शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टॅक अंतर्गत Farmer Id तयार करून घ्यावी, संग्रामपूर तहसीलदार प्रशांत पाटील यांचं शेतकऱ्यांना आवाहन. राज्यातील शेतकऱ्यांना केंद्र व राज्य शासनाद्वारे राबवण्यात येत असलेल्या कृषी क्षेत्रात डिजिटल सेवांचा व शासनाच्या विविध योजनांचा जलद गतीनं व परिणामकारकरित्या लाभ घेणं शेतकऱ्यांना सुलभ व्हावं, याकरता केंद्र शासनामार्फत ॲग्रीस्टॅक योजना राबवण्यात मान्यता देण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत शेतकरी खातेदार यांना Farmer Id प्राप्त होणार आहे. ज्या शेतकऱ्यांचा Farmer Id तयार होणार आहे त्यांना शासनाकडून विविध योजनेचा लाभ जलद गतीने मिळणार आहे. त्यामुळे शासनाच्या ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत शेतकऱ्यांनी Farmer Id तयार करून घ्यावे, तसं आवाहन तहसीलदार प्रशांत पाटील यांनी केलंय. सरकारी योजनाच्या लाभासाठी Farmer Id आवश्यक. राज्यातील सर्व शेतकऱ्यांना आपले शेतजमीन आधारशी संलग्न करून Farmer Id बनवण्याच्या कामाला सुरुवात झाली आहे. सरकारी योजनांसाठी आता शेतकऱ्यांना फार्मर युनिक आयडी ॲग्रीस्टॅक बनवणं आवश्यक आहे. केंद्र सरकारच्या नवीन नियमाप्रमाणे प्रत्येक शेतकऱ्यांना ॲग्रीस्टॅक प्रोग्राम अंतर्गत आपले शेतजमीन आधार कार्डशी संलग्न करणं आवश्यक आहे. अन्यथा शेतकऱ्यांना पीएम किसान, पीक विमा आणि अन्य कोणत्याही शासकीय योजनांचा लाभ घेता येणार नाही. पीएम किसान सन्मान योजना, पीक विमा योजना, पीक कर्ज नुकसान भरपाई अनुदान डीबीटीद्वारे वाटप, हवामान डेटा, मृदा आरोग्य माहिती, पिकांबद्दल सल्ला तसेच शासनाच्या विविध योजनांच्या लाभाचा यात समावेश आहे. Farmer Id करण्याकरता गावातील सीएससी केंद्रामार्फत नोंदणी करून घ्यावी. या योजनेत नोंदणी करण्याकरता केवळ आधार कार्ड व आधार कार्डशी संलग्नित मोबाईल क्रमांक आवश्यक आहे. त्यामुळे शासनाच्या विविध योजनांचा जलद गतीने व परिणामकारक लाभ मिळवण्यासाठी संग्रामपूर तालुक्यातील शेतकऱ्यांनी Farmer Id तयार करून घ्यावे, तसं आवाहन तहसीलदार प्रशांत पाटील यांनी केलंय. दयालसिंग चव्हाण, संग्रामपूर, बुलढाणा.
संग्रामपूर तालुक्यातील सर्व शेतकरी बंधूंना मी तहसील प्रशासनाच्या वतीनं आवाहन करतो की त्यांनी शासनाची जी महत्त्वाकांक्षी योजना सुरू आहे, ॲग्रीस्टॅक योजना, त्या योजनेअंतर्गत आपला युनिक असा Farmer Id लवकरात लवकर आपल्या CSC सेंटरवर जाऊन तयार करून घ्यायचा आहे आणि तो प्रत्येकानं तयार करून घ्यायचा आहे. ते स्वयंस्फूर्तीनं तयार करून घ्यायचं आहे, कारण या प्रोसेसमधून जो Farmer Id तयार होणार आहे त्याचे खूप दूरगामी आणि भविष्यकालीन फायदे आहेत. जसे की आपल्याला PM किसानचा 19वा हप्ता आहे. ज्या शेतकऱ्यांचा युनिक ID तयार होईल, Farmer ID तयार होईल, त्याच शेतकऱ्यांना 19वा हप्ता मिळणार आहे. पीक विम्याची जी भरपाईची रक्कम आहे ती देखील ज्यांचा ID तयार आहे त्यांनाच मिळणार आहे. नैसर्गिक आपत्तीची भरपाईची रक्कम असेल किंवा पीक कर्ज असेल किंवा तुम्हाला हवामानविषयक सल्ला असेल किंवा इतर ज्या शासनाच्या भविष्यकालीन योजना असतील, त्या सर्व शासकीय योजनांचा लाभ घेण्यासाठी युनिक असा Farmer ID असणं अनिवार्य आहे. त्यामुळे लवकरात लवकर प्रत्येकानं स्वयंस्फूर्तीनं आपल्या जवळच्या CSC सेंटरवर जाऊन आपला Farmer ID तयार करून घ्यावा.